आज आपण एका सुंदर टॉपिकवर बोलणार आहोत, अशा एका विषयावर जो प्रत्येक गृहिणीच्या मनाला जवळचा आहे, भिडणारा आहे, गृहिणीचे सामर्थ्य आणि नवरात्रोत्सवात मिळणारी प्रेरणा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो, कारण यातून तुम्हाला मिळणार आहे नवं चैतन्य, नवा विश्वास आणि नवी दिशा. सध्या नवरात्र चालू आहे मैत्रिणींनो. नवरात्र म्हणजे काय हो? नवरात्र म्हणजे देवीची आराधना उपासना करणं. देवीची आराधना उपासना म्हणजे काय? तर देवीच्या शक्तीची, देवीच्या धैर्याची, जिद्दीची आणि संयमाची उपासना आपण करत असतो. आपल्या घरामध्ये देवीची नवरूपांची पूजा केली जाते, माता दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती. पण तुम्हाला माहिती आहे का, खऱ्या अर्थाने ही सर्व रूपं ना घरातल्या स्त्रीमध्ये सुद्धा असतात. प्रत्येक गृहिणी म्हणजेच प्रत्येक स्त्री ही एक देवी आहे. हो, तुमच्या रोजच्या कामामध्ये, त्यागात, प्रेमात, सहनशीलतेत देवीचं रूप आहे. देवीची जशी वेगवेगळी रूपं असतात ना, तशी आपली सुद्धा वेगवेगळी रूपं असतात आणि ती देवीच्या रूपांशी सेम असतात. आता आपण बघणार आहोत गृहिणी म्हणजे नक्की कोण. गृहिणी म्हणजे केवळ घर सांभाळणारी स्त्री नाहीये, तर गृहिणी म्हणजे घराचं व्यवस्थापन करणारी CEO आहे, आपल्या मुलांची पहिली शिक्षिका आहे आणि न थकता कामं करणारी सुपर वुमन आहे, कुटुंबासाठी झटणारी वॉरियर आहे. मग का बरं आपण स्वतःच्या शक्तीला विसरतो आणि नेहमी आपल्याला कोणी विचारलं तू काय करते, तर आपण म्हणतो काय नाही, घरातच असते. घरातले पण आपल्याला असंच म्हणतात, ती काय, ती घरातच असते, तिला काय काम असतं. आज समजून घेऊया आपण देवीचं प्रतीक आणि तुमचं जीवन कसं साम्य आहे. पहिली देवी शैलपुत्री देवी. घराच्या प्रत्येक भिंतीत तुमचं अस्तित्व आहे. घरातली स्त्री प्रत्येक भिंतीमध्ये, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तिचा मायेचा हात फिरवते, तिचं अस्तित्व त्या घरामध्ये जाणवत असतं. दुसरी देवी म्हणजे ब्रह्मचारिणी, तुम्ही जिच्यासाठी झटता त्यातच तुमचं व्रत आहे. आपण कुटुंबासाठी झटत असतो, मेहनत करत असतो, आपल्या जबाबदाऱ्या प्रेमाने पार पाडत असतो. तिसरी देवी चंद्रघंटा देवी. आपण कधी कुटुंबासाठी नेहमी तर प्रेमळच असतो, पण गरज पडली तर आपण कठोर होतो. गरजेनुसार आपलं बदलणारं हे रूप असतं, जिथे जे योग्य तसं आपण ते वागत असतो. चौथी देवी कुष्मांडा देवी. घरामध्ये आनंद निर्माण करणारी देवी. तुमच्या हास्यातच जग आहे याच्याने सिद्ध होतं. तुम्ही कधी ऑब्झर्व केलंय का, घरामधली स्त्री जर अपसेट असेल, दुःखी असेल, रडणारी असेल, आळशी असेल, तर संपूर्ण घर सुद्धा तसं वाटतं. त्या दिवशी ते घर अजिबात प्रसन्न वाटत नाही. त्या उलट मात्र घरातली स्त्री आनंदी असेल, हसत खेळत असेल, तर ते घर सुद्धा हसतं खेळतं आणि आनंदात दिसतं. पाचवी देवी स्कंदमाता देवी. तुमच्या मायेच्या कुशीमध्ये संपूर्ण घर सुरक्षित आहे. जसं देवी मातेवर विश्वास ठेवून आपण देवी मातेच्या कुशीमध्ये आपण सुरक्षित असतो ना, त्याचप्रमाणे आपल्या मायेच्या कुशीमध्ये आपले मुलं बाळं आपल्या घरातले सेफ आणि सुरक्षित फील करतात.
सहावी देवी आहे कात्यायनी देवी. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी शक्ती आपल्यामध्ये आहे. म्हणून जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा आपण कठोर होतो आणि आपला आवाज उठवतो. सातवी देवी कालरात्री देवी. संकटातही डगमगू न देणारी ताकद. इतर वेळेस भले आपल्याला वाटत असेल की मला भीती वाटते, मला काही करता येत नाही, मला माझ्यामध्ये काही ताकद नाही किंवा मी डिसिजन घेऊ शकत नाही, पण गोष्ट जेव्हा तिच्या कुटुंबाची येते, तिच्या मुलाबाळांची येते, तिच्या नवऱ्याची येते किंवा इतर कुटुंबातल्या सदस्यांची येते, तेव्हा ती अन्यायाविरुद्ध आवाज उठवतेच आणि संकटामध्ये सुद्धा ती डगमगू देत नाही. संकटामध्ये सुद्धा ती एकदम स्ट्रॉंगपणे उभी राहते आपल्या कुटुंबासाठी. आठवी देवी महागौरी देवी, सौंदर्य आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. आणि नववी देवी म्हणजे सिद्धिदात्री. घरामध्ये यश, समाधान देणारे तुम्हीच. आपल्या घरामधल्या प्रत्येक जणाला यश मिळावं, प्रत्येक जण समाधानी राहावं यासाठी घरातली स्त्री ही नेहमीच प्रयत्न करत असते. या 9 दिवसात प्रत्येक दिवशी तुमचं एक नवीन रूप उजळू द्या. सण ही फक्त पूजाच नसते मैत्रिणींनो, तर सण हे स्वतःसाठीच एक सेलिब्रेशन असतं. नवरात्र म्हणजे फक्त देवीची आरती, पूजा अर्चा, फेस्टिवल, डेकोरेशन एवढंच नसतं, तर हे 9 दिवस आहेत स्वतःच्या स्वला ओळखायचे. रोज फक्त घरासाठी नाही तर स्वतःसाठी 30 मिनिट द्या. स्वतःसाठी साजरे व्हा. एक नवीन ड्रेस, एक गोड हसू आणि एक सकारात्मक विचार, एवढं तर आपण स्वतःसाठी करूच शकतो, स्वतःच्या आनंदासाठी करूच शकतो, हो की नाही? एक दिवस फक्त स्वतःसाठी पूजा अर्चा करा, स्वतःची पूजा. कितीही काम असलं ना, कितीही अडचणी असल्या ना, तरी सुद्धा एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही फक्त बायको, आई, सून, बाई नाही आहात, तुम्ही तुम्ही स्वतः आहात. पुन्हा शिकायचंय? शक्य आहे. छोटासा बिझनेस सुरू करायचा आहे? करू शकतात ना. योगा, डान्स, पेंटिंग काय हवंय ते करा, कारण देवीला कोणी थांबवू शकत नाही. अशा कितीतरी महिला आहेत त्या अगदी 10-10 वर्ष मुलांसाठी दिले त्यांनी, 10 वर्ष, 15 वर्ष, त्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण आता स्वतःसाठी सुद्धा काहीतरी करायचं आहे. कारण आपण स्वतःला किती देणार आहोत की मला वेळ नाहीये, माझी ओळख नाहीये, मी असंच आहे, मी तसंच आहे. मनात एकदा ठरवलं ना तर सगळ्या गोष्टी होतात, कारण आपलं यश ही आपल्या आतली देवीची जागृती असते. त्यामुळे तुमच्यासाठी 3 दिव्य मंत्र आहेत, नेहमी लक्षात ठेवा. मी शक्ती आहे, मी माझ्या आयुष्याची देवी आहे, माझं स्वप्न माझ्या हाती आहे. हे रोज म्हणायचं आरशासमोर उभं राहून, मग बघा तुमचं जीवन कसं बदलतं, नक्की बदलेल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला स्पर्श करतोय, तुम्हाला आवडतोय, तर हे व्हिडिओ तुमच्या आईला, बहिणीला, मैत्रिणींना नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा मी सुद्धा देवी आहे. तर मग ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही स्वतःसाठी काय करणार आहात? तुम्ही स्वतःसाठी एक पाऊल उचलणार आहात ना मैत्रिणींनो? आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी आपली स्वप्न होती ज्यावर आपण धूळ टाकून ठेवली होती, कोपऱ्यामध्ये बांधून ठेवली होती. चला ती आता आपण त्याच्यावरची धूळ आपण झटकूयात, स्वतःसाठी काहीतरी करूयात, एक पाऊल ठरवूयात की आपल्याला आपल्या स्वप्न स्वप्नांसाठी टाकायचंच आहे आणि आपल्या मुलांसमोर आपल्याला चांगला आदर्श उभा करून द्यायचा आहे. आपल्या जबाबदाऱ्या तर आपण पार पाडतोच, पण त्या व्यतिरिक्त पण आपण स्वतः कोण आहोत आणि आपल्याला काय हवं आहे हे आपण आता जपूयात. विचार आवडले असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि घरातल्या बाकीच्यांना सुद्धा एक नम्र विनंती आहे की जर तुमची बायको गृहिणी असेल तर तिला हे बोलणं टाळा की तुला काय काम असतं, तू घरातच असते, तू तर दिवसभर घरातच असते. तिने समजा घर नीट ठेवलं तर त्यात काय विशेष, घरात असते, तुला बाकीचं दुसरं काय काम असतं, असं बोलणं टाळा. कुठेतरी आपण तिचं मन दुखावत असतो आणि आपली बायको, आपली घरातली स्त्री ही गृहलक्ष्मी आहे हे विसरू नका. तर मैत्रिणींनो, हा एक डेली व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे सकाळची गडबड, गाई गोंधळ आहे, टिफिनची भाजी, त्यानंतर पोळ्या, असं सगळं चालू आहे. मुलीला शाळेत जायचं आहे तर तिच्यासाठी सुद्धा डब्यामध्ये पराठा बनवणार आहे. पराठा ना मला बेस्ट वाटतो की ज्या काही आपली मुलं भाज्या खात नाही ना, तर ती भाजी बारीक करायची आणि पराठ्यामध्ये टाकायची. मुलं बरोबर आवडीने खातात आणि संपवून येतात. कारण जेव्हा टिफिन संपवून येतात ना, तेव्हा तो संपलेला टिफिन बघून सर्वात जास्त आनंद तर आईलाच होत असेल की हा माझ्या लेकराने खाल्लं, दिवसभर उपाशी नाही आहे. जर तो टिफिन तसाच परत आलेला दिसला ना, तर खरंच आपल्या मनाला इतकं दुःख होतं ना की बापरे, पोरगं सकाळपासून उपाशी आहे. तर मी इथे मस्तपैकी पराठा करत आहे मुलीला शाळेसाठी द्यायला. आणि हे पनीरचे पराठे ना इतके इन्स्टंट आणि झटपट होतात ना, तर पनीर तुम्ही घरी करू शकतात किंवा विकतचं सुद्धा आणू शकतात. इथे माझ्याकडे विकतचं आणलेलं होतं. आणि आता इथे थंडीला सुरुवात झालेली आहे. म्हणजे सकाळी मुलांना शाळेत सोडायला गेलं की इतकी थंडी वाजते, बापरे. आता तर सप्टेंबरच आहे तरीसुद्धा एवढी थंडी, ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबर, बापरे, मग विचारायलाच नको, मग स्नोफॉल होतो. तर छान असं स्नोफॉल जेव्हा होईल तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे आणि व्हिडिओला लाईक, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन येत जातील. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका आणि हो, स्वतःमधली देवी जागृत करा. आणि तुम्ही काय डिसाईड केलेलं आहे नवरात्रीला, तुम्हाला काय स्वप्न तुमचं पूर्ण करायचं आहे, नक्की कमेंट करून सांगा. तर चला पुन्हा भेटूयात नवीन एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.